स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत शाकंभरी नवरात्र उत्सव म्हणजे काय, शाकंभरी माता कोण आहेत, शाकंभरी नवरात्रीचे महत्त्व काय आहे, या नवरात्रीमध्ये कोणत्या सेवा कराव्या आणि या नवरात्रीत देवीचा कुळ कुळाचार सुद्धा कसा करावा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नक्की व्हिडिओ सर्वांनी बघा. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. शाकंभरी नवरात्र म्हणजे पौष महिन्यात साजरा होणारा अन्न निसर्गाची देवी शाकंभरीला समर्पित एक उत्सव आहे, जो दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावीस डिसेंबरपासून सुरू होऊन तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत चालणार आहे, म्हणजेच पौष पौर्णिमेपर्यंत, ज्यात देवीला फळे, भाज्या, कंदमुळांचा नैवेद्य दाखवून निसर्गाचे आभार मानले जातात. शाकंभरी नवरात्र म्हणजे काय हे आपण थोडक्यात मी तुम्हाला एक सांगेन. देवीचे स्वरूप शाकंभरी देवी ही अन्न, पोषण आणि संरक्षणाची देवी आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला तेव्हा देवीने आपल्या शरीरातून भाज्या, फळे, कंदमुळे प्रकट करून लोकांचे प्राण वाचवले, म्हणून तिला शाकंभरी म्हणतात. आता हा जो काळ आहे हा उत्सव पौष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अष्टमीपासून सुरू होतो आणि हा पौर्णिमेला संपतो. म्हणजेच दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये तो अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अष्टमी ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पौष पौर्णिमा या काळामध्ये साजरा होईल. महत्त्व या नवरात्रीत निसर्ग, शेती, अन्नधान्याचे महत्त्व साजरे केले जाते. या काळात देवीला शाक म्हणजे भाज्या, फळे आणि कंदमुळांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या नवरात्रीमध्ये, शाकंभरी नवरात्रीमध्ये आपण देवीला सर्व भाज्यांचा, फळांचा आणि कंदमुळांचा सुद्धा नैवेद्य दाखवत असतो. आता दोन हजार सव्वीसमध्ये ही जी नवरात्र आहे ती अठ्ठावीस डिसेंबरपासून सुरू होतीये आणि ती तीन जानेवारीला संपतीये. तर याच दिवशी म्हणजेच तीन जानेवारीला शाकंभरी जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. हा जो पर्व आहे हा उत्सव प्रामुख्याने राजस्थान, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये सुद्धा साजरा केला जातो. तर बघा आता, आणि खरंच ना हे सगळे सण, हे व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एकच की बाबा की हे सगळे सण उत्सव हे आपण सुद्धा साजरे केले पाहिजे. आणि हे सगळं आपण जेव्हा साजरे करणार आहोत तेव्हा आपल्या नक्कीच पुढच्या पिढीला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींची माहिती, त्याचं महत्त्व कळणार आहे. जर आपण पण कुठल्या गोष्टीची माहिती नाही जाणून घेतली तर पुढच्या पिढीला काय सम म्हणजे समजणार आहे की बाबा हे असं असतं, किंवा त्यांना ह्या तिथ त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचणारच नाही. आणि बघा, मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने नव्याची पौर्णिमा म्हणून ही शाकंभरी नवरात्र ओळखली जाते. आता प्रामुख्याने चार नवरात्री असतात, त्यापैकी आपण फक्त शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र असेल ह्या आपण साजऱ्या करत असतो. पण शाकंभरी नवरात्र आपण ह्या उच्चाराने सहसा इकडे म्हणजे एवढं माहिती नसते, फक्त आपण त्याला मराठवाड्याकडच्या साईडकडे नव्याची पौर्णिमा म्हणून ही उच्चारली जाते. तर बघा, या दिवशी हा मेन मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला कुळाचार करायला जमत होता. मग आपण शारदीय नवरात्रीमध्ये सुद्धा कुळाचार करतोच, पण बघा एकदा केलं म्हणून झालं का? नाही. मग आपल्याला ही आपली कुळदेवी आहे, वारंवार आपण तिची सेवा केली पाहिजे, वारंवार आपण तिचं सगळ्या गोष्टींचा कुळाचार असेल किंवा तिची ओटी भरणं असेल, तिला नैवेद्य दाखवणं असेल, हे आपण वारंवार केलं पाहिजे. आणि म्हणजेच आता तीन जानेवारीला नव्याची पौर्णिमा म्हणून आपल्या मराठवाड्याकडे ओळखलं जातं आहे या पौर्णिमेला. आणि तुम्हाला जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही कुळाचार वगैरे करायला जमला नसेल किंवा मध्येच बघा चंपाषष्ठी पण होती, त्यावेळेस जर तुम्हाला जमला नसेल तर तुम्ही आता या पौर्णिमेला सुद्धा तुम्ही कुळाचार करू शकता. म्हणजेच या नवरात्रीमध्ये समजा कोणाला दुर्गा सप्तशती पाठ करायचे असतील किंवा कुंकुमार्चनची सेवा करायची असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, या अशा बऱ्याचशा सेवा करायच्या असतील तरी तुम्ही या नवरात्रीमध्ये सुद्धा करू शकतात. आणि हां, अजून दुसरा सांगायचं झालं तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा जर तुम्हाला अठ्ठावीस डिसेंबरपासून नाही जमलं तर तुम्ही डायरेक्टली पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो करू शकतात सॉरी. आणि आपल्याकडे बघा अशी पद्धत आहे, पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे केला जातो. आता बऱ्याच जणांना माहिती असेल इकडची प्रथा, बऱ्याच जणांना माहिती नसेल, पण परड्या वगैरे आपण आपल्या घरी भरत असतो. पाच असतील, सात असतील, जो काही देवीचा कुळाचार असेल, परड्यामध्ये नैवेद्य घालणं म्हणा, पीठ मिठाचं नैवेद्य दाखवणं, त्याच्यामध्ये पान सुपारी असेल, काही दक्षिणा असेल, यथाशक्ती यथाभक्ती काही दक्षिणा असेल, हे आपण सगळं त्याच्यामध्ये भरून आपण कुळाचार करत असतो. ज्यांना घरी करणं शक्य असेल त्यांनी घरी करावं, किंवा ज्यांना घरी करणं शक्य नसेल त्यांनी मूळ पीठावर जाऊन सुद्धा तुम्ही देवी आईची ओटी भरू शकतात. तिथे सुद्धा तुम्ही जे काही असतात बघा, म्हणजे ज्यावेळेस आपण देवीकडे जात असतो ना त्यावेळेस असं साईडला एक आजी वगैरे परड्या घेऊन बसलेले असतात, तिथं सुद्धा तुम्ही त्या परड्या तिथं भरू शकतात. आणि ह्या गोष्टी प्रामुख्याने आपल्याकडून घडल्याच पाहिजेत आणि आपण वर्षातून दोन वेळा तरी आपण मूळ पीठावरती जाऊन आपल्या कुलदेवीचं दर्शन घेतलंच पाहिजे. आणि हां, त्या दिवशी आपण आपल्या घराला बघा, असं म्हटलं जातं ना, ही नवरात्र म्हणजेच एक अन्नधान्यासाठी, अन्नधान्याची देवी शाकंभरी देवी ही अन्न, पोषण आणि संरक्षणाची देवी आहे. तर या पौर्णिमेला बघा आता आता सध्याला रब्बीचं रब्बीचं पीक चालू आहे, तर बऱ्याच जणांनी ज्वारी वगैरे लावलेली असते ना, मग ती ज्वारीचे जे रोप असतात ना त्याला कणीस वगैरे आलेलं असतं बघा, ते आणलं जातं आणि आपला मेन मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजामध्ये दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही बाजूला आपण म्हणतो ना आपला उंबरा, असं दोन्ही साईडला ते दोन्ही रोप एक एक ठेवलं जातं. आणि त्याच्याजवळ ते आता मला एवढं लक्षात नाही बरं का त्या देवांना काय म्हणतात ते, असे छोटे छोटे तिथं देव पण दोन्ही साईडला बनवले जातात. आणि असं म्हटलं जातं या पौर्णिमेपासून आपल्या घराला नवपण येतं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. या पौर्णिमेपासून आपल्या घराला वर्षभरासाठी नवपण येतं असं म्हटलं जातं, म्हणून हा प्रामुख्याने हा सण साजरा केला जातो. आणि बघा आता आपण हे हिवाळा म्हटलं की सगळे अन्नधान्य असतील किंवा सगळ्या भाज्या असतील, सगळं आता ह्या ह्या हंगामामध्ये सगळा भाजीपाला असतो, सगळ्या भाज्या असतात. परत नंतर आणखीन झालं तर गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असतील, अशी सगळी पिकं या हंगामामध्ये सुद्धा घेतली जातात. त्यामुळेच हा पौष महिन्यामध्ये शाकंभरी नवरात्र ही साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आता बघा अजून ह्या पण गोष्टी म्हटलं जातं की हेच, आणि आपण जेव्हा हे सगळं करत असतो ना, आपण जेव्हा या सगळ्या गोष्टी करत असतो, कुळाचार असेल किंवा काही देवांच्या इतर गोष्टी असतील, त्या केल्याने आपल्या घरामध्ये एक प्रसन्नता, एक सात्विक एनर्जी तर निर्माण होतेच, पण प्रामुख्याने देवी आईचा आशीर्वाद आपल्या नेहमी पाठीशी असतो. बघा आता आपण बऱ्याच वेळेस स्वयंपाक करताना सुद्धा मला बऱ्याच वेळेस ह्या गोष्टीचा अनुभव आहे बरं का, आणि मी एक वर्ष नाही असे सलग म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं मला असं स म्हणजे घरात माझ्या सासूबाई पण करतात, स्वयंपाक करण्याच्या आधी सगळं किचन वगैरे आवरून सगळं साफसफाई करून आधी किचनची पूजा वगैरे करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि मगच स्वयंपाक करायचा.
आणि मग स्वयंपाक केल्याच्या नंतर स्वयंपाक करायचा किंवा तुम्ही पूजा झाल्याच्या नंतर दूध ताप गरम करू शकतात आधी, किंवा चहा पण बनवू शकतात. काहीतरी गोड पदार्थ बनवायचा, मग आपला रोज चहा असतोच ना, मग दूध गरम करून लगेच चहा बनवायचा, म्हणजेच एक गोड केल्याप्रमाणे पण होईल. आणि या गोष्टीचा अनुभव मला खूप आहे बरं का, स्वतः मी या गोष्टी बरेच दिवस झालं करतीये. तर घरामध्ये ना सतत आता कधी तुम्ही ज्यावेळेस पूजा वगैरे करतात बघा, आता मला अजून एक सांगायला आवडेल तुम्हाला, आपण बऱ्याच ठिकाणी नवीन नवरीची शिदोरी असते किंवा दिवाळीचा फराळ असतो, परत नंतर नव सॉरी दिवाळीचा हां गणपती सॉरी गणपतीमध्ये ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे बनवत असतो ना, गणपतीचा फराळ वगैरे, लक्ष्मी लक्ष्मी माता वगैरे येतात त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा गॅसची पूजा करतो आपण, आपल्या चुलीची पूजा करून मगच फराळ बनवला जातो. कारण असं म्हटलं जातं की तो आपण जो बनवणारा फराळ आहे तो व्यवस्थित व्हावा, चांगला व्हावा आणि अन्नपूर्णेचा त्या आपण करणाऱ्या पदार्थावरती आशीर्वाद असावा आणि ते औचित्य साधून तो जो आपण बनवणार आहे फराळ असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असेल तो चांगला व्हावा यासाठी. आता बऱ्याच वेळेस मला सुद्धा अनुभव आला आहे की ज्यावेळेस मी स्वयंपाक करते, ज्यावेळेस मी पूजा वगैरे एखाद दिवशी पण माझी राहिली असेल ना, त्यावेळेस ना काहीतरी माझ्याकडून चुकून तिथं घडतं. आता या गोष्टींवरती बऱ्याच जणांचा विश्वास बसेल किंवा नाही बसेल, म्हणजे हाताला चटके तरी बसणं किंवा म्हणा अचानकच म्हणजे तिथं असं मनच लागत नाही. एक सात्विक एनर्जी जी इतर वेळेस निर्माण होते ना, इतर वेळेस जर राहिलं ना तर एक तिथं असं मनच लागत नाही, असं काहीतरी विसरल्यासारखं वाटतं. तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी करून बघा आणि नक्कीच याचा अनुभव खूप चांगला येतो बरं का ताईंनो, तुम्ही करून बघा. ज्यावेळेस आणि कधीही आपल्या घरामधला सुद्धा एक गोष्ट सांगते, अन्नधान्याची सुद्धा कधी कमी पडत नाही किंवा अन्नधान्याला कधी आपण म्हणतो ना खंड पडलाय, आज हे नाही आहे तर उद्या ते नाही आहे, तेल संपलंय, मीठ संपलंय, असं कधीही होणार नाही. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी राहील आणि तुमच्यावरती प्रसन्न सुद्धा होईल. आणि अजून एक गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही किराणा वगैरे आणताना, आता समजा तांदूळ एक तांदूळ आहेत तर ना तुम्ही तांदूळ सगळे कधीच संपवू द्यायचे नाहीत, एक चिमूटभर तरी तांदूळ तुम्ही शिल्लक ठेवायचे, कारण तुटवडा पडू द्यायचा नाही. एखाद्या अन्नधान्याला आपल्या घरामध्ये तुटवडा कधीच पडू द्यायचा नाही. चार तरी तांदूळ आपण आपल्या भरणीमध्ये शिल्लक ठेवायचे, तोपर्यंत तर आपण आहेत तोपर्यंतच आणायला लावायचे, पण थोडंफार तरी अन्नधान्य शिल्लक ठेवायचं असतं. जसं की गहू, ज्वारी, सगळ्याच गोष्टी पूर्ण संपू देऊन मग आणायच्या नाहीत. मीठ सुद्धा मेन प्रामुख्याने मीठ, तांदूळ आणि तेल, घरातल्या ह्या चार पाच ज्या गोष्टी काय असतात, साखर, या कधीच संपू द्यायच्या नाहीत. थोड्या शिल्लक आहेत तोपर्यंतच तुम्ही दुसऱ्या आणू शकता.
हां, तर ठीक आहे. आता बघा, या नवरात्रीमध्ये सेवा काय करायच्या. दुर्गा सप्तशती पाठ असेल, कुंकुमार्चन असेल, सिद्धकुंजिका स्तोत्रम असेल. बघा, या नवरात्रीमध्ये तुम्हाला या नवरात्रीमध्ये नाही जमलं तर तुम्ही निदान पौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा. त्या दिवशी तुम्हाला जर देवी कुळदेवीला जाणं झालं तर तुम्ही जाऊ शकता, तिथं देवीची ओटी वगैरे भरू शकता आणि मग परत दर्शन वगैरे घेऊ शकता. मग परत या सगळ्या गोष्टी जर हे नाही जमलं तर तुम्हाला म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ नाही करता आला, तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे जेवढ्या नवरात्र आहे तेवढ्या दिवस तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणून करू शकतात किंवा नवार्णव मंत्र म्हणून करू शकतात किंवा तुम्ही श्री सुक्तम एक वेळा म्हणून पण करू शकतात. शक्य झालं सोळा वेळेस म्हणून पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जर काही महिलांना दुर्गा सप्तशती पाठ करायला नाही जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्रम सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. रोज अकरा वेळेस म्हणा किंवा रोज एक वेळा म्हणा. असं म्हटलं जातं, दुर्गा सप्तशती पाठ जर नाही करायला जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्रम केलं तरी चालेल. म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्रम तुम्ही अकरा वेळा म्हटलं तरी दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं. त्यामुळं तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायला नाही जमलं, तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रम करू शकता. आणि या नवरात्रीमध्ये स्मरण म्हणून तुम्ही नवार्णव मंत्राचा सुद्धा रोज एकशे आठ वेळा जप करू शकतात. तर माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे त्याबद्दल क्षमा असावी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना.